मतं नेमकी कोणाच्या बाजूने जात आहेत हे बघायला लागेल. पण तुर्तास रोहित पवारचा लीड जो आहे तो तीनशे चाळीस तीनशे तीस मतांच्या आसपास आहे. आता पुढच्या हजार मतांचा लीड हा राम शिंदेच्या बाजूने जातोय की रोहित पवारच्या बाजूने जातोय हे बघणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आपण वेळोवेळी या लढतीबद्दलचे अपडेट घेतोय. राज्यभरातल्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकीच्या ज्या लढती होत्या त्यामध्ये महाविकास आघाडीचे महत्वाचे चेहरे जे आहेत त्यांचा पराभव झाल्याचं आपण पाहिलं. पण आता आता सगळ्यांना उत्सुकता आहे ती अर्थात कर्जत जामखेडबद्दलची, कारण नगर जिल्ह्यातली ही लढत जी होती ती आमदार विरुद्ध आमदार आहे. ती कुठल्या अर्थाने? राम शिंदे हे विधान परिषदेवरती आधीच आमदार आहेत, पण या मतदारसंघात तसं बघायला गेलं तर भाजपला राम राम शिंदे यांच्या व्यतिरिक्त एक सशक्त चेहरा नसल्या कारणाने राम शिंदेंना पुन्हा एकदा तिथे तिकीट देण्यात आलं आणि त्यांना थेट मैदानात उतरवण्यात आलं आणि राम शिंदे देखील उतरण्यास उत्सुक होते यात शंका नाही. पण आता रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यात काटेकी टक्कर होताना दिसते. त्यामुळे अनेक प्रचाराचे मुद्दे जे आहेत ते विकासाचे प्रचाराचे मुद्दे या ठिकाणी समोर येताना दिसले आणि या आतापर्यंतच्या प्रचारामध्ये बाहेरचा विरुद्ध भूमिपुत्र या सगळ्या लढतीत भूमिपुत्र राम शिंदे बाजी मारतायत की बाहेरचं ज्यांना म्हणण्यात गेलं रोहित पवारांना ते बाजी मारतायत हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. राशीन नावाचं जवळचं गाव आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या news eighteen lokmatच्या दर्शकांना सांगतोय, या राशीन गावातली हजार मतांची जी मतमोजणी आहे ती या ठिकाणी आणि त्या मतमोजणीमध्ये नेमकं लीड कोण घेतंय हे महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे आता थोड्याच वेळात हे चित्र आपल्याला स्पष्ट होईल. पण या सगळ्या याच्यामध्ये निवडून कोणीही येवो, रिकाउंटिंगची मागणी जी आहे ती निश्चितपणे केली जाईल आणि या रिकाउंटिंगच्या मागणीमध्ये देखील पुन्हा एकदा या दोघांमध्ये स्पर्धा जी आहे ती बघायला मिळेल. पण पाहूयात यामध्ये बाजी कोण मारतंय, राम शिंदे की रोहित पवार. याच विषयी बोलण्यासाठी आपल्याबरोबर आपले सहकारी प्रशांत बाग आता या क्षणाला आपल्याबरोबर. प्रशांत, अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातली ही लढत जिच्याकडे खरं तर एक गरमागरमीची लढत म्हणून बघितलं गेलं, काय सध्याचा अपडेट?
कसं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपने हा मतदारसंघ पूर्णपणे हायजॅक केला होता. पण गेल्या निवडणुकीत रोहित पवारांना विजय मिळाला आणि तोच जो विजय झाला तो म्हणजे की शरद पवारांची रणनीती, रोहित पवार यांनी त्यानंतर केलेलं काम. पण हा जरी झाला तरी या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता होता तर शेतीसाठी कुकडीचं पाणी आणि एम I D C या दोन सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे.
कुकडीचं पाणी
म्हणजे की गेल्या चाळीस वर्षापासून जर का आपण बघितलं, कर्जत आणि जामखेड मुळात हे दोन तालुके आहेत. या दोन तालुक्यांचं सगळं राजकारण जे आहे ते फक्त या दोन प्रश्नांभोवतीच फिरतं.
वर्षभरात चार आवर्तनं मिळाली पाहिजे,
बस, शेतीसाठी कुकडीचं पाणी मिळालं पाहिजे, त्याचं आवर्तन वाढवा, पाण्याचा साठा वाढवा, अतिरिक्त पाणी कसं प्रोव्हिजन करता येईल ती वाढवा.
हा वाढवा वाढवा.
कारण मुळात कर्जत आणि जामखेड हे दोन्ही तालुके हे दुष्काळी आहे, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे शेती आणि शेती प्रश्न यावर आधारित सगळे उद्योग तिथे एम I D सीच्या माध्यमातून उभे राहिले पाहिजे, मुबलक पाणी पुरवठा मिळाला पाहिजे, एम I D सीच्या माध्यमातून पाणी मिळालं पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या मागण्यांभोवतीच खरं तर प्रत्येक निवडणूक फिरते.
पण हा झाला निवडणुकीचा भाग. पण आता या निवडणुकीला अत्यंत ग्लॅमरस पद्धतीने बघितलं जात आहे, कारण पवार कुटुंबातले दोन जण उभे होते, युगेंद्र पवार आणि रोहित पवार. युगेंद्र पवार पराभूत झाले. रोहित पवार यांचं नेमकं काय होणार? गेल्या तीन फेऱ्यामध्ये जर का बघितलं तर अडीच हजार मतांच्या पिछाडीवर रोहित पवार होते, पण चोवीस, पंचवीस, सव्वीस त्यांनी पिछाडी कव्हर करून तीनशे एक्क्याण्णव मतांची आघाडी घेतली आहे. पण सगळ्यात शेवटची कलागती जी आहे, जसं तू सांगितलं राशींची, तर त्या एक हजार मतांची, म्हणजे ते व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून आता मॅन्युअल पोस्टल आणखी ती मोजणी होईल, काहीही होऊ शकतं.
राशींची
जो कोणी निवडून येईल तो तीन चारशे मतांनी निवडून येऊ शकतो. असं म्हणायला हरकत नाही की राम शिंदेने सुद्धा कंबर कसलेली आहे, कारण त्यांनी बऱ्याच ठिकाणी जर का बघितलं तर रोहित पवार यांचं प्राबल्य असलेल्या, यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं असलेल्या भागामध्ये सुद्धा राम शिंदे यांनी जाळं मोठं केलेलं आहे, जाळं मोठं विणलंय आणि तिकडनं सुद्धा त्यांना प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे तीनशे एक्क्याण्णव मतांची आघाडी रोहित पवारांची कव्हर करून अजून तीन चारशे मतांनी जर का निवडून आले राम शिंदे तर त्यातही काही वावगं ठरणार नाही. पण अर्थातच मतदार राजाच्या मनात काय आहे ते महत्वाचं. पण एक गोष्ट आहे की आत्ता ही निवडणूक, ही मतमोजणी एकदम एकदम सीमेवर पोहोचलेली आहे. नेमका कोण, भूमिपुत्र की बाहेरचा?
की बाहेरचा चा
आता राम शिंदे ऑलरेडी त्यांना विधान परिषद सदस्यत्व आहे, तरीही ते निवडणुकीत उभे राहिलेले आहेत.
नाही, लढत तशी आमदार विरुद्ध आमदार आहे, आमदार आहे.
आमदार विरुद्ध आमदार आहे, म्हणजे वरिष्ठ सभागृहाचा आमदार आणि कनिष्ठ सभागृहाचा आमदार, कोण ठरवणार? तो मतदार राजा ठरवणार. पण एक मात्र निश्चित आहे, एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजप भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेला कर्जत जामखेड हा पवारांनी हिसकवला होता. तो कोणत्याही परिस्थितीत परत आणण्यासाठी म्हणून जी कंबर कसली आहे ती या निवडणुकीमध्ये अगदी जोरदार दिसवली. मला असं वाटतं की तू सुद्धा तिथे जाऊन, तुझा काय अनुभव होता त्यावेळेसचा?
कुकडीच्या पाण्याचा मुद्दा जो आहे तो तिथं मोठ्या प्रमाणात गाजलेला आहे. मी कुळधरण नावाचं तिथे गाव होतं, तिथल्या लोकांचं असं म्हणणं होतं की राम शिंदे जेव्हा जलसंपदा मंत्री होते तेव्हा वर्षभरात कुकडीच्या पाण्याची चार आवर्तनं मिळाली, जेव्हा की रोहित पवार आमदार असताना कुकडीच्या पाण्याला चार आवर्तनं मिळणं क्रमप्राप्त होतं, आवश्यक होतं, पण तिथं फक्त दोनच मिळाली. दोन आवर्तनांसाठी रोहित पवारांनी आग्रह धरला नाही, याबद्दल तिथल्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. म्हणून तू जसं म्हणालास की तिथली प्रत्येक निवडणूक जी आहे ती पाणी, शेती याच प्रश्नावरती लढवली जाते. आणि शिवाय धनगरांची मतं, मराठ्यांची मतं हा देखील कास्ट फॅक्टर जो आहे तो कर्जत जामखेडमध्ये फार मोठ्या प्रमाणात महत्त्वाचा आहे. गेल्या वेळी मराठ्यांचे सगळे महत्त्वाचे नेते जे होते ते रोहित पवारांच्या बाजूने होते, पण आता तेच नेते राम शिंदेच्या कंपूमध्ये गेल्या कारणानं त्यांचा किल्ला जो होता तो मजबूत झालेला होता.
पण जातीय ध्रुवीकरण जर का झालं ना, जे या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात दिसून आलेलं आहे, तर जातीय ध्रुवीकरण जर का झालं तर त्याचाच फायदा आपल्याला राम शिंदेच्या मताधिक्यामध्ये आपल्याला दिसून येतोय. कारण जातीय ध्रुवीकरण झालं तर ओबीसी मतांची टक्केवारी वाढली आहे असं आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. मराठा समाजाची मतं विभागलेली आहे का हाही प्रश्न समोर आलेला आहे, कारण अनेक वेगवेगळे मराठा उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी उभे होते.
कोणी दोन हजार घेतले, कोणी पाच हजार घेतले, तरी ते शेवटी मतच आहे. आणि याचमुळे जातीय ध्रुवीकरणाचा फायदा हा आतापर्यंत तरी मतमोजणीमध्ये राम शिंदेना दिसून आल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. शेवटची फेरी ही सगळ्यात महत्वाची आहे. तीनशे एक्क्याण्णव मताने रोहित पवार आता या क्षणी आघाडीवर आहे, पण जर का प्रत्येक फेरीचा अभ्यास केला तर तीन चारशे मतांनी हे आघाडीवर, कधी राम शिंदे आघाडीवर तर कधी रोहित पवार आघाडीवर. काटेकी टक्कर जर का कोणती आपण म्हणतो ना तर ती आता कर्जत जामखेडची काटेकी टक्कर दिसून येते. एक नंबर निवडणूक जर कोणती महाराष्ट्रात आता होत असेल, जर महाराष्ट्रातल्या कोणत्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष लागलं असेल, फक्त अहिल्यानगर नाही, फक्त कर्जत जामखेड नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं लक्ष तिथे, बारामतीच्या प्रत्येक व्यक्तीचं सुद्धा लक्ष तिथे, कारण अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शेवटी पवारांचं घराणं आहे. पवारांना जर का या निवडणुकीमध्ये खूप मोठा धोबी पछाड बसलेला आहे शरद पवारांना, म्हणजे त्यांच्यापेक्षा तीन पट जागा त्यांच्या पुतण्या अजित पवार यांनी निवडून आणलेल्या आहेत, त्यामुळे फटका तर आहेच. आता पवारांची पवार नीती या निवडणुकीत काही चालली नाही हे आपल्याला स्पष्ट महाराष्ट्रातल्या निकालावरून दिसून येतोय.
दिसतंय दिसतंय.
रोहित पवार, आपल्याला माहिती आहे की पवारांचं पुढचं भविष्य म्हणून रोहित पवारला सातत्यानं पुढे आणण्याचा प्रयत्न हा पवार कुटुंबांकडून आपल्याला दिसून आला. स्वतःची यात्रा सुद्धा रोहित पवारने काढली होती, जयंत पाटलांनी त्याला विरोध केला होता. असं अंतर्गत राजकारण जे समोर शाब्दिक वेगवेगळ्या प्रकारे सूत्रांकडनं येत होतं, या अशा अनेक कलागतींनी खरं तर ही निवडणूक रंगली आहे. याला फक्त कर्जत जामखेडचा आमदार कोण एवढाच फक्त अर्थ या निवडणुकीकडे नाहीये, तर कर्जत जामखेडचा किल्ला कोण सर करतं आणि कसं सर करतं हेच बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. तुला माहिती आहे की ज्यावेळेस तू मूळ महाराष्ट्राचा हा कार्यक्रम करत फिरत होता, प्रत्येक जनतेच्या मनात असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींची नस तुझ्यापर्यंत पोहोचत होती. काय सांगशील तू, तुझा स्वतःचा काय अनुभव होता?
माझ्या स्वतःचा अनुभव मूळ महाराष्ट्राच्या निमित्ताने तो या अर्थाने मला जाणून घेता आला की शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, जनसामान्यांचं म्हणणं असेल, लाडक्या बहिणीचं म्हणणं असेल, महिलांना वाटणाऱ्या वेगवेगळ्या भावना असतील, त्या सगळं खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण व्यक्त केल्या. पण आता कर्जत जामखेडबद्दल बोलत असताना तू ज्या कुकडीच्या पाण्याचा उल्लेख केला याबद्दल पोटतिडकीने बोलणारी बरीच लोकं मला त्या ठिकाणी भेटली. कुकडीच्या पाण्याची आवर्तनं तिथल्या भागातल्या लोकांसाठी किती आवश्यक आहे आणि ते पाणी मिळाल्यानंतर तिथल्या शेतीला याचा किती मोठा फायदा होतो हे शेतकरी आवर्जून सांगताना दिसत होते. त्यामुळे गेला
एक महत्वाची अपडेट आलेली आहे विशाल समोर की सातशे एक्केचाळीस मतांनी रोहित पवार हे आघाडीवर असताना राम शिंदे यांनी आक्षेप घेत पुन्हा रिकाउंटिंगची मागणी केलेली आहे. रिटर्निंग ऑफिसर जे आहेत ते रिटर्निंग ऑफिसर आता त्याच्यावर निर्णय देतील अशा प्रकारे अपेक्षा आहे. आणि अर्थातच जी माहिती आपल्याला समजते की रिटर्निंग अधिकाऱ्यांनी त्यांचा अर्ज मंजूर केला आहे, पुन्हा रिकाउंटिंग होणार आहे. अर्थात रिकाउंटिंग हे संक्षिप्त होणार का पूर्णांक होणार हा जरी समोर आला भाग नसला तरी शेवटच्या तीन चार फेऱ्या या सगळ्यात महत्वाच्या आहेत. टसन आणि टेन्शन हे दोघंही अजूनही कायमच आहे.
युगेंद्र पवारांच्या निमित्ताने.